नमस्कार. आपल्यासमोर हे माझे विज्ञानाचे साहित्य आणि आमची ही छोटीशी प्रयोगशाळा सादर करत आहोत. या साहित्याचं एक औचित्य म्हणलं तर ह्या साहित्यामध्ये जीवशास्त्रीय प्रयोगशाळा इथं आम्ही निर्माण केलेली आहे. आपण जर बघितलं तर जीवशास्त्रीय प्रयोगशाळामध्ये विविध प्राणी आणि वनस्पतींचा सहभाग होतो, जे आपण सहसा भौतिकशास्त्र आणि जी रसायनशास्त्राची प्रयोगशाळा असते त्याच्यामध्ये मिळू शकत नाही. मग जीवशास्त्रीय प्रयोगशाळेचा अट्टहास यासाठी की इयत्ता सहावी, सातवी, आठवी या इयत्तेमध्ये जे काही सजीवांची माहिती आहे, पचन संस्था आहे, मानवीय संस्था आहे, त्याची माहिती आम्हाला यातून देता येते. आपण सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम इथे आहे हा बेडूक प्राणी. या बेडूक प्राण्याचं इथं डिसेक्शन करून दाखवलेलं आहे. आपल्या सजीवांची जी आंतररचना आहे, या आंतररचनाची इथं पुरेपूर माहिती आपल्याला देता येते. मानवीय फुफ्फुसं दिसतात, अन्ननलिका दिसते, तसेच आतडे, विविध आपले आंतरेंद्रिय यातून आपल्याला या या प्रयोगातून दिसत आहेत. पुढे आहे इथं सापांच्या विविध जाती आहेत. विषारी साप आहेत, बिनविषारी साप आहेत किंवा मध्यम विषारी. भारतीय सापांमध्ये वेगवेगळ्या जाती आढळतात, त्यांचं इथं संग्रहण केलेलं आहे. आणि हे सर्व मॉडेल जे केलेले आहेत ते मृत प्राण्यांना संकलन करून तयार केलेले आहेत. यासाठी कुठल्याही प्राण्यांची हत्या केलेली नाही. यानंतर आहे इथे हा सरडा. हा सरडा आहे. हा सरडा हा रेप्टाईल जातीमध्ये येतो आणि याच्या अंगावरची याची रचना थोडंसं याच्यामध्ये वेगळे पण एवढं दिसून येते की याच्या अंगावर थोडेसे वरच्या बाजूला फन्स आलेले आहेत. पुन्हा विविध जातीमध्ये सापच आहे इथे. पुढे आहे हा बेडूक. बेडूक हा विद्यार्थ्यांना दाखवायला खूप साधा प्राणी आहे, पण या बेडूक बेडूकमध्ये आपण सांगू शकतो की हा उभयचर प्राणी आहे. नंतर हे आहे वनस्पती जी जमिनीत वाढते, म्हणजे अन्नाची साठवण आपण जमिनीमध्ये ही करते, मुळा वनस्पती. या वनस्पतीचं इथं उदाहरण दिलेलं आहे. पुढे वेगवेगळ्या वनस्पती, साप यांच्या जाती आहेत. इथं बघायला मिळालं तर ही एक वनस्पती आहे, हिचं अनुकूलन इथं गेलेलं आहे, ती ती वाढता वाढते या पद्धतीने की ती सपाट होत जाते. तसेच इथे सापांच्या बहु बहु बहुतांश जाती आहेत. ही एक वनस्पती आहे, अनुकूलनाने ही चपटी झालेली आहे. अडॅप्टेशन अडॅप्टेशन ही पुन्हा तिची ग्रोथच झाली नाही, तिचे पानं वगैरे दिसतात बघा. आणि ह्याचं संकलन करण्यासाठी फॉर्मेलिनचा वापर केला जातो. हे फॉर्मेलिन आता सध्या तर बंदी आहे, पण हे खूप वर्षापूर्वी केलेली प्रयोगशाळा किंवा संकलन म्हणू शकत नाही. हे गाजर आहे, हे सुद्धा वनस्पती जमिनीमध्ये आपलं अन्न साठवण करते. नंतर आपल्याकडे इथे विविध प्राण्यांमध्ये साप आहे, हा विषारी साप आहे, विषारी साप आहे. पुन्हा ही एक महत्त्वाची वनस्पती की त्याच्यामध्ये हा ही वनस्पती काय करते तर रायझोबियम बॅक्टेरिया तिच्या मुळाशी इथं झालेला आहे. जे द्विदल वनस्पती आहे त्या द्विदल वनस्पती रायझोबियम बॅक्टेरिया आपल्या मुळाशी वाढतात ह्या गुठळ्यांमध्ये आणि त्यांच्या नायट्रोजनची पूर्तता पूर्ण करतात. हे आता इथं आपण जर बघितलं तर प्रयोगशाळेमध्ये बरंचसं इथं संकलन केलं आहे, बरेचसे अंतरे संस्था दाखवल्या आहेत, पचन संस्था, श्वसन संस्था, तसेच चेतासंस्था, रक्ताभिसरण संस्था, सर्वांचं इथं संकलन आणि चित्रीकरण इथं केलेलं आहे. हे आमचं सादरीकरण आणि आमची छोटीशी प्रयोगशाळा आपल्यासमोर सादर करण्याची मला संधी दिली आणि त्याबद्दल मी आमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.